विचारपुष्प या कार्यक्रमात ऐकूया समग्र ग्रामविकासाची संहिता तुकडोजींची ग्रामगीता. लेखिका आणि संवादिका अश्विनी मोरे.
श्रोते हो नमस्कार. ग्रामगीतेतील ग्राम आरोग्य या चौदाव्या अध्यायाचा आपण विचार करत होतो. संत तुकडोजी महाराज म्हणतात की गाव निरोगी आणि सुंदर होण्यासाठी गावातील एक ना एक घर सुधारावं लागेल आणि गावातील प्रत्येक व्यक्ती ही आदर्श आणि सम्यक होण्यासाठी त्यानं दिवसातील एक ना एक क्षणाचा उपयोग करून घेतला पाहिजे. म्हणजे त्याची दिनचर्या ही तेवढी सात्विक आणि तेवढीच निरोगी असली पाहिजे. महाराज पुढे सांगतात की गावात कॉलरा आणि पटकीसारखे साथीचे आजार आले की लोक त्याचा संबंध देवाशी जोडतात. त्यावरती मित्रा ऐक याचे उत्तर, देवदेवता किंवा परमेश्वर, हे कृपेचे नी अवतार, कोपची नाही त्या ठाई, असं उत्तर तुकडोजी महाराज त्यांना देतात. गावातील लोक चहूबाजूनं घाण निर्माण करतात. शुद्ध आहाराचा विचार नाही की कसला नेम पाळत नाहीत. कधीही कुठेही आणि कसंही खाल्लं की वागण्यातील तो अविवेक रोगांच्या रूपानं फळास येतो. शरीरातील रस, रक्त, मांस, मेद, अस्थि, मज्जा आणि शुक्र हे सात धातू त्यामुळं कोपतात असं महाराज सांगतात. हॉटेली खाणे मसणा जाणे, ऐसे बोलती शहाणे, त्यावरी नाना तिखट व्यसने आग्या वेताळा सारखी. या ओवी तर आजच्या तरुण पिढीसाठीच महाराजांनी लिहिल्या आहेत असं वाटतं. अर्थात सर्वांनाच त्या लागू होतील असं नाही बरं का. शरीराला पोषण आणि वाढ आधार देणारे सप्तधातू बिघडवून आग्या वेताळ, अहो म्हणजे अग्निरूप असा पिशाच आपल्या मागे लावून घेण्यासारखा आहे. गावात कुठेही थुंकणारे लोक रोगसंसर्गास जास्तच कारणीभूत ठरतात. अहो जागोजागी बेमुहूर्तपणे थुंकणाऱ्यांची संख्या आजही भरपूर आहेच की. सांसर्गिक रोग झाला की मग पुढं कुणी त्याला करणी म्हणतं तर कुणी त्याला कवटाळ, कुणी म्हणतं देवी कोपली. झालं. रोग्याला औषध न देता मूर्खपणानं खूप खूप बडवलं जातं. मंडळी, आता तरी हा वेडेपणा आपण थांबवला पाहिजे नाही का? अज्ञानानं रेडे, बकरे, कोंबडे कापणाऱ्या पामरांची संख्या सुद्धा काही कमी नाही बरं का.
आपली स्वतःची सर्व हौस भागवण्यासाठी मधल्या काही दलालांनी ही दुकानं बाजारात लावली आहेत हे आचार विचार बिघडलेल्या लोकांना महाराज बजावून सांगत आहेत. आपण आपलं जीवन नियमात कसं बांधलं पाहिजे, अनारोग्याला आपल्यापासून कसं दूर ठेवलं पाहिजे हे संत तुकडोजी महाराज खूप सोप्या भाषेत सांगतात. ते म्हणतात, नियमी बांधला एक एक दिन, त्याने सुधरे जीवन संपूर्ण, गावही होय आरोग्य संपन्न, सारे प्रसन्न देवी देव. नियमासाठी निर्धार हवा हे सांगताना महाराज म्हणतात, नियमाचा मुख्य आधार मजबूत पाहिजे निर्धार, त्यावरी उत्कर्षाची मदार, ऐहिक आणि आध्यात्मिक. हो, पण निर्धार डळमळला की काय होतं माहित आहे ना? एकदा रात्रभरी जागला मग सकाळी उठणेच कशाला? <laughs> आळसात सर्व दिवस गेला नियम मोडूनी. काय मंडळी, आपल्याच घरातील आळशी मुलासाठी किंवा मुलीसाठीच महाराजांनी हे लिहिलंय असं वाटलं ना एक क्षणभर. असं घडू न देता आपण रोज सकाळी उठवावं, आपल्या घरच्यांना सुद्धा लवकरच उठवावं आणि लवकर निजावं.
श्रोते हो, आत्ताच आपण विचारपुष्प या कार्यक्रमात समग्र ग्रामविकासाची संहिता तुकडोजींची ग्रामगीता हा कार्यक्रम ऐकलात.